नमस्कार, सत्यार्थ महाराष्ट्रामध्ये मी रुपेश पाटील पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. प्रेक्षक मित्र हो, काल रात्री सत्यार्थ न्यूजने जो पर्दाफाश केला, अर्थातच सावंतवाडीजवळ गोवा आणि महाराष्ट्राला जोडणारं गाव अर्थात बांदा या ठिकाणी जो काही RTO नाका आहे, त्या RTO नाक्यावर ज्या पद्धतीने ड्रायव्हरांकडून पैसे उकळले जातात त्याच्यावर आपण पर्दाफाश केला. आणि हा सगळा पर्दाफाश केल्यानंतर सोशल मीडियावर एकच चर्चा रंगू लागली आहे. अनेक चाहत्यांचे, प्रेक्षकांचे आणि सजग नागरिकांचे आम्हाला फोन आले आणि त्यांनी धन्यवाद व्यक्त केले आणि हे कुठेतरी थांबावं, प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी आणि जनसामान्यांची होणारी होरपळ या ठिकाणी थांबवावी अशी विनंती केली आहे. काही सजग नागरिकांनी आणि प्रेक्षकांनी आम्हाला भरभरून दाद दिलेली आहे. कमेंट स्वरूपात आणि काहींच्या फोनच्या स्वरूपात आम्हाला ह्या घटनेचा त्यांनी घेतलेला आढावा आणि त्यांनी घेतलेला परामर्श आपण पाहू शकतात. पाहूयात प्रेक्षक मित्र आमचे काय म्हणतात.
पाटील सर, आपण चांगली अत्यावश्यक क्लिप पाठवली. ही लूट थांबविण्यासाठी जनतेचे व प्रशासनाचे डोळे उघडण्याचा उत्तम प्रयत्न केला आहे. पाहू पुढे काय होते ते. एकाने पाठवलंय जबरदस्त सर, तर दुसऱ्या एका हितचिंतकाने एक नंबर असा मेसेज करून आमचं कौतुक केलं. तर एका बांधवानं सत्य आणि वास्तव परखड माहिती सर असे सांगून आमचा आत्मविश्वास वाढवला आहे. तसेच यूट्यूबवरील कमेंट देखील त्याच अनुषंगाने आहेत. एका व्ह्युअर्सने खूप हिमतीने तुम्ही हे काम केले असे म्हटले, तर एका हितचिंतकांनी सलाम पाटील साहेब, हे तुम्ही जे शूटिंग काढली वर मुख्यमंत्रीपर्यंत पोहोचली पाहिजे, हे धंदे बंद केलेच पाहिजे, याची खरं तर खालपासून वरपर्यंत चौकशी व्हायला पाहिजे असा सुद्धा सल्ला दिला. तर एका बांधवाने किती दिवस चालले आहे, खरंच पाटील सर आपली बातमी म्हणजे परखडपणे आपण केलेले हे कार्य आहे आणि आता याची दखल पुढे घेऊन कार्यवाही झाली पाहिजे एवढीच अपेक्षा असं सुद्धा म्हटलं आहे. तर दुसऱ्या एका व्ह्युअर्सने महाराष्ट्राची प्रतिमा कलंकित होते, स्थानिक प्रशासन कधी जागा होणार असा सवाल केला आहे. तर एका हितचिंतक बांधवानं सॅल्यूट पाटील सर म्हटलंय, तर दुसऱ्या बांधवानं जय महाराष्ट्र म्हणून आमचं कौतुक केलंय. काही उपयोग होणार नाही, ते तुम्हालाही विकत घेण्याचा प्रयत्न करतील असा सल्ला महेश राऊळ या बांधवानं आम्हाला दिला आहे. तर पाठीचा ताठ कणा यांनाच आता पत्रकार म्हणा असं अर्जुन धसके सर हे म्हणतायत.
तर एका बांधवानं चक्क पैसे द्या आणि पुढे जा ची मिश्किल टिप्पणी सुद्धा केली आहे.
कितना दिया? 500. 500 रुपए दिया. वो गाड़ी वाले ने तो 200 दिए, आपने 500 कैसे दिए?
बड़ा गाड़ी है मेरा.
बड़ा गाड़ी रहा तो 500 लगता है.
800.
कितना?
800 रुपये.
800 रुपए दिले है भैया ने. काय का दिया वो पैसा गाड़ी का?
12 चक्का का लेते हैं 300.
कितना?
12 चक्का का 300.
14 चक्का का 450.
कितना?
450.
450.
14 चक्का.
और 12 का?
12 का 300.
अभी तो धंधा नहीं है.
है नहीं है कुछ, क्या करेगा कोई मालिक, क्या करेगा ड्राइवर, क्या करेगा?
लेकिन महाराष्ट्र में सब तरफ बंद है इधर.
सब बंद है.
मैं आपको गलत करूं कि हम अपना गाड़ी आज एरिया में घूमते हैं. सिर्फ एक महाराष्ट्र का स्टेट है जिसमें बॉर्डर चालू है और किसी भी स्टेट में बॉर्डर नहीं है.
बहुत सारे लोगों ने हमारे पास
बहुत परेशान है सर, ड्राइवर भी परेशान है, ट्रांसपोर्टर भी परेशान है.